Om Sai Safeguard Services Private Limited. सेवा हाच परमधर्म मानत संपूर्ण महाराष्ट्रात अनेक बहुराष्ट्र कंपन्या, हॉस्पिटल्स, प्रायव्हेट फर्म्सना सिक्युरिटी, हाऊसकीपिंग सारख्या सेवा देणाऱ्यामधील विश्वसनीय नाव म्हणजे ओम साई safeguard services.
Om Sai Safeguard Services Private Limited, मुख्य कार्यालय, ऑफिस नंबर 3238, दुसरा मजला, स्टेट बँकेच्या वरती, कोणार्क इंद्रई मॉल, कोंढवा खुर्द, पुणे. मोबाईल 7072020202 आणि 9049114545.
नमस्कार, PRIME महाराष्ट्रीयनच्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आपण पाहत आहोत की गेले 6 महिने कोरोना महामारीमुळे बरेच राज्यातील व्यवसाय बंद आहेत आणि त्याच व्यवसायाच्या अनुषंगाने असणारे काही IT कंपन्या बंद असल्यामुळे IT कंपन्यांच्यावर आधारित असणारे जे काही ट्रान्सपोर्ट सेक्शन होतं आणि ट्रान्सपोर्टवर आधारित असणारे जे काही ड्रायव्हर लोक होते त्यांचा जो आर्थिक अडचण सध्या चालू आहे गेले 6 महिन्यापासून, या अडचणीकडं लक्ष देण्यासाठी कोणीच नाही आहे, त्यांना वाली कोणी नाही. या संदर्भात ह्या व्यवसाय करणाऱ्या ड्रायव्हर लोकांच्यामध्ये खूप मोठा असा असंतोष आहे आणि त्या परिस्थितीला तोंड देत असताना जे काही आपले ड्रायव्हर बंधू आहेत ही परिस्थिती कशा पद्धतीने हाताळत आहेत गेले 6 महिन्यापासून, त्यांच्याकडे लक्ष नाही कोणत्या पद्धती शासनाचं असू दे किंवा स्थानिक प्रशासनाचं. आणि पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये IT कंपन्याचा खूप मोठा असा IT कंपन्या आहेत आणि त्याच्यावर आधारित असणारे हे काही ड्रायव्हर लोक व्यवसाय करणार आहेत, तर नेमकी त्यांची परिस्थिती काय आहे गेल्या 6 महिन्यापासून आणि त्यांना काय अडचणीचा सामना करावा लागतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव सांगा आणि आपण कशा कधीपासून आपल्याला अडचणी आहेत गेले 6 महिने जसं आपण म्हणतो, कधीपासून आपल्याला या भेडसावत आहे अडचणी?
माझं नाव आहे दीपक टोंपे. गेले 6-7 महिने झालं मी म्हणजे हा प्रॉब्लेममध्ये आहे. तर खूपच म्हणजे नाही का म्हणजे कंडिशन आता सर्व IT centre बंद झाले आहेत, प्लस बसूनच आहे आम्ही. तर सरकारने का ना आमच्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. जे आता आमचे गाडीचे कारचे EMI pending आहेत त्याच्यावरती पण काय सरकारने जे म्हणतात ना आपलं काय <clears throat> व्याज वगैरे जे असतं ते पण नाही घेतलं पाहिजे. प्लस जे चेक बाउन्स होतात त्याचे पण काय प्रॉब्लेम्स आहेत, हे सर्व म्हणजे सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि बँकांनी पण फायनान्सवाले पण हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
बरं, फायनान्स कंपनीवाल्या काय तगादा लावतात का आपल्याला, काय बळजबरी चालू आहे का त्यांची?
हां, फोन येत आहेत त्यांचे की तुमचं नाही का चेक बाउन्स होत आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ठेवा नाही का, नाही तर तुम्हाला खूपच हे होईल, प्रॉब्लेम होईल असे.
आपल्यासोबत आणखी काही ड्रायव्हर लोक आहेत, त्यांचे पण ते व्यथा जाणून घेऊ आपण. साहेब, आपण आपलं नाव सांगा आणि काय परिस्थिती सांगा.
इस्माईल सय्यद. हॅलो. आपला काय व्यवसाय जेव्हा चालू जाईल तेव्हा हप्ता भरतो आहे. आपल्या हप्त्यासाठी भरपूर टॉर्चर करतात फायनान्सवाले. तेच आपल्याला आपला व्यवसाय व्यवस्थित चालू झाला तेव्हा आपण हप्ता भरू शकतो आहे.
बरं, आपले काय ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ह्याच व्यवसायाशी निगडीत आहेत. सर काका, आपलं नाव सांगा आणि काय समस्या आहेत आता ह्या व्यवसायाच्या करताना काय अडचण आहे तुमच्यासमोर सध्या?
माझं नाव गजानन गोपाळे आहे. आता सध्या मार्च एंडपासून जसं हे लॉकडाऊन अचानक निर्माण झालेलं आहे, त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीला म्हणजे अडचणींना तोंड द्यायची वेळ येते. तर ज्या वेळेला लॉकडाऊन तयार झाला, लॉकडाऊन गेल्यानंतर आज जवळजवळ 7 ते 8 महिने झालेले आहेत. प्रत्येक माणूस म्हणजे हा जवळपास म्हणजे एक अर्ध भुकेला असतो आणि अर्ध भुकेलेला असल्यामुळं त्यांना सरकारने त्यांच्या पद्धतीने काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. प्रत्येक घटकांना सरकारने मदत केलेली आहे, पण ड्रायव्हर लाईनच्या एकाही माणसाला, एकाही व्यक्तीला सरकारकडून कोणत्याही प्रकारची मदत भेटलेली नाही. तर सरकारने ती मदत योग्य पद्धतीने लोकांचा विचार करून द्यावी, अशी मी सरकारला एक विनंती करतो.
या <clears throat> मला सांगा की जसं ह्या काकांनी सांगितलं की सरकारने मदत मिळाली पाहिजे, शासकीय मदत मिळाली पाहिजे, तर आता गेले 6 महिन्यापर्यंत आपल्याकडं सरकारचं किंवा तुम्हाला शासकीय योजनेतून कोणता काय फायदा मिळाला का? किंवा या IT कंपन्या आहे किंवा या ओला उबेर कंपन्या आहेत, या ज्याच्याकडे तुम्ही काम करताय, यांनी कुठे तुम्हाला आर्थिक मदत दिली का आतापर्यंत?
अजून तर काही आर्थिक मदत दिलेली नाही आहे. हे जे कोरोनासारखे महामारी उद्भवली आहे, ह्याच्यासाठी सरकारने आणि जे बँका आहेत, प्रायव्हेट फायनान्स आहे, हे आहे, ह्यांनी 31 ऑगस्टपर्यंत आम्हाला स्थगिती दिली होती मॉनिटोरियम. पण अशी अजून इच्छा आहे की अजून एक 6 महिने तरी आम्हाला एक सवलत द्यावी की जेणेकरून आम्ही थोडं जसे एक आमचे सुरळीत व्यवसाय होईल, आम्ही यांचे पैसे देऊ देऊ.
आम्ही देऊ त्यांना पैसे.
असंच आमच्या मागं तगाता लावू नये. ते वारंवार फोन करतात, बाबा गाड्या सरेंडर करा, हे करा, नाही का, आम्ही तुमच्या घरी येऊ. जर आमच्याकडं खायलाच पैसे नाही आहे, कामधंदा नाही आहे, 6-7 महिने झाले, तर आम्ही यांना हप्ते देऊ कुठनं?
सध्या व्यवसाय करताना आपल्यासमोर कोणकोणत्या अडचणी आहेत? समजा आता ज्या ज्या पद्धतीने अनलॉक चालू झालेलं आहे, म्हणजे सगळे व्यवहार सुरळीत झाले आहेत, पण तुम्हाला नेमक्या अडचणी कोणत्या आहेत आता सध्या?
सध्या आत्ता तसं IT हप्ता बंदच आहे आणि एक बाकीचे पर्यटन क्षेत्रही बंद आहे, तीर्थक्षेत्रही बंद आहे. त्यामुळे आमच्या गाड्यांना आम्हाला कामधंदेच नाही आहे कुठले. जोपर्यंत आमचे कामधंदे थोडं सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही काही म्हणजे बँकेचे म्हणा किंवा प्रायव्हेट फायनान्सचे म्हणा, कुठलेही पैसे रेग्युलर देऊ शकत नाही. जसे आमच्याकडे येईन तसे आम्ही द्यायचा प्रयत्न करू, पण थोडे दिवस का ना आम्हाला सवलत ही पाहिजेनच, एक 6 महिने तरी. आणि सरकारने पण लक्ष द्यावं आमच्याकडं, कारण की हे जे ड्रायव्हर आहेत, आम्ही सगळे गाडीवाले आहेत, सगळ्यांचे उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यामुळे थोडं सहकार्य करावं.
आणखी एक या तुम्ही या.
लॉकडाऊन झालं आहे, तसे आमच्या गाड्या उभ्या आहेत. तसं गव्हर्मेंटने पण आमच्याकडे लक्ष ठेवावं की गाड्यांचं टॅक्स, इन्शुरन्स काय आहे ते, त्यासाठी पण आम्हाला सवलत द्यावं, ही आमची नम्र विनंती आहे.
तर मुळात मुद्दा असा आहे की गेले 6 महिने या सगळ्यांचा व्यवसाय बंद आहे आणि याच्यावर आधारित असणारे यांचे कुटुंब सध्या उपासमारीच्या छायेखाली आहेत. आणि जोपर्यंत जरी अनलॉक चालू झालं असलं तरी पण याच्यावर ज्या IT कंपन्या बंद आहेत, ओला उबेरसारख्या ज्या प्रायव्हेट कॅब चालवणाऱ्या कंपन्या त्या बंद आहेत. त्याच तसेच पर्यटन क्षेत्र, जसं यांनी भावनी मुद्दा मांडला, पर्यटन क्षेत्र, तीर्थक्षेत्र हे बंद असल्यामुळं ज्या काय टुरिस्टच्या गाड्या चालणार होत्या त्यांचा पण व्यवसाय ठप्प आहे. अशा कालखंडामध्ये सरकारने ह्या घटकांना कुठंतरी आधार देण्याची गरज आहे. जसं एक RTOचे असतील, इन्शुरन्सचा आता गेले 6 महिने गाड्या बंद आहेत, इन्शुरन्सचा त्यांची मुदत संपलेली आहे काही काही लोकांची, टॅक्सचे जे आहे टॅक्सच्या संदर्भात 6 महिन्याचेच दिले. मुळात ही मागणी 1 वर्षापर्यंत करायची गरज होती, कारण हा व्यवसाय चालू नाही, त्यामुळे टॅक्स कसं काय बोर्ड भरतील, तर याचासुद्धा परिवहन खात्यांना विचार करणे गरजेचं आहे. तसेच हे जे जे काही ह्या घटकावर अवलंबून असणारे जे त्यांचे कुटुंब आहेत, हे कुटुंब ज्या पद्धतीने आर्थिक विवंचनेत आहेत, आर्थिक अडचणीत आहेत, यासाठी सरकारनं कुठंतरी हातभार लावणंसुद्धा गरजेचं आहे. यांचे जे काही लोक आहेत जे सध्या त्यांचा व्यवसाय ठप्प असल्यामुळे घरी आहेत, उपासमारीची वेळ येते, त्यांना काय महिन्याकाठी थोडंफार का असं अनुदान द्यावं, जेणेकरून ह्या महामारीच्या कालखंडामध्ये ते जगू शकतील. PRIME महाराष्ट्रीयनसाठी संदीप कांबळे, पुणे. धन्यवाद.